खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. तो बघा, मी तुम्हाला दिवाळीच्या याला म्हटली होती ना की आपण ना ते जे चकलीचं पीठ आहे ना ते मी जास्त दळून आणते. मग आज आपण ना त्याचे धपाटे बनवूया. तर हे घेतलं आहे मी, हे चकलीचं पीठ आहे ना तेच घेतलं आहे, चकलीचं भाजणीचं चकली भाजणीचं पीठ घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना हे बघ, कांदा टाकेल, कांदा, मिरची आणि ना हे होता आपल्याकडे भोपळा, दुधी भोपळा, तो दुधी भोपळा घेतला, थोडा कोथिंबीर असं घेते आणि मग टाकते आणि बनवूया आपण धपाटे, भाजणीच्या पिठाचे धपाटे. आता हे मीठ टाकलं, मग मिठानंतर आता हा कांदा टाकते, कांदा, हे मिरची, कोथिंबीर आणि हे दुधी भोपळा. अजून पण दुसरी कुठली भाजी असती ना तर ती पण टाकून दिली असती, पालक, मेथी अशी सगळी. आता हे याच्यामध्ये थोडीशी हळद टाकते, याच्यात थोडी हळद, थोडासा मसाला टाकते, थोडासा, आणि हे धना पावडर, असा मसाला टाकते आणि असा चटपटा बनवते. आता थोडा तिखट. आता हे या दुधी भोपळ्याला पाणी सुटतं ना, म्हणून पहिल्यांदा हे असंच मिक्स करून घेते आणि मग जसं पाणी लागेल ना तसं तेवढं घेते. हे असे मस्त दह्याबरोबर नुसते खाल्ले तरी छान लागतात आणि दह्याबरोबर किंवा चटणीबरोबर. हे एवढं सगळं ह्या दुधी भोपळ्याचं पाणी सुटलं आहे ना त्याच्यामध्ये एवढं भिजलं गेलं. आता थोडंसं पाणी टाकते, असं मळून घेते. चपातीला मळतो ना तसं मळून घेते. सायली, सायलीबाई, सायलीबाई, सायलीबाई. ओवा टाकूया आपण ना राहिलेला मॅडम. तसंही पिठामध्ये ओवा आहे, धने पावडर आहे, जिरा पावडर आहे, त्यामुळे पिठामध्ये सगळंच आहे ना आपल्या भाजणीच्या पिठामध्ये. मग भाजी असली ना, मेथीची भाजी, पालकची भाजी असेल, वाटाणे मटार असेल तरी चालेल. हे आता असं मळून ठेवलं, आता थोडा वेळ ठेवते आणि मग ह्याचे धपाटे बनवते असे असे करून. हे पीठ झालं, आता त्याचे गोळे बनवूया. आता हे ना ब्रेड आणले ना त्याचं पिशवी ब्रेडची त्यामध्ये करते. तो मध्ये चिरला, असं केलं मध्ये करायचं आणि आता आपण हा झाला धपाटा. धपाटा टाकून दिला. साईडनी तेल लावायला करते. इथून साईडनी तेल टाकते आणि हा चांगला खरपूस भाजून घेऊया. झाला मग. आवडलं का बघा, मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झटपट धपाटे. हे लाटणीने पण केलं ना तर चालतं. लाटणीने केलं तर एकसारखं होतं एवढंच. आता हे काढून घेते. हा झाला धपाटा. धपाटो धपाटो धपाटा, भाजणीच्या पिठाचा धपाटा. तर बघा, आवडलं का तुम्हाला? चला, जय अंबे. आपला भाजणीचा धपाटा धपाटा तयार. हे बघा धपाटा. जय अंबे.